आत्ताची सर्वात मोठी बातमी येत आहे बघा. जानेवारीचा हप्ता आज 10 वाजता वाटप करण्यात येणार आहे. मंत्रिमंडळाचा सर्वात मोठा निर्णय आणि मकर संक्रांतीचा बोनस देखील मिळणार आहे. तर त्यामध्ये 10 जिल्ह्यात आदेश देखील गेले आहेत बघा आणि त्यामध्ये 3 प्रमुख बँका आहेत. ही अत्यंत आनंदाची बातमी आहे बघा सर्व राहिलेल्या लाडक्या बहिणींसाठी. आणि त्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी पात्र ठरत्याल, कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र ठरत्याल याची लिस्ट देखील मी तुम्हाला सांगणार आहे बघा, देणार आहे व्हिडिओमध्ये. आणि आज 7वा हप्ता ठीक 10 वाजता सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये येणार आहे बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काही समजणार नाही. आणि स्क्रीनवरती आपण पाहू शकता लाडक्या बहिणींना आज ठीक 10 वाजता 7वा हप्ता जमा होणार आहे बघा. आणि यासाठी काय गोष्टी करायच्या आहेत, काय गोष्टी करायच्या नाहीत हे तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. यामध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत बघा सर्व लाडक्या बहिणींनी. त्या अगोदर आपण पाहणार आहोत की आज ठीक 10 वाजता सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटमध्ये राहिलेली रक्कम वितरित करण्यात येणार आहे बघा. लाडक्या बहिणींना आज ठीक 7 वाजता हप्ता जमा होणार. तर त्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणी त्यापासून वंचित राहणार हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर वंचित कोणत्या राहणार, तर ज्यांचे आधार बँक सीडिंग लिंक नाही अशा सर्व राहिलेल्या महिला वंचित राहणार बघा. आणि 2 कोटी 34 लक्ष महिला पात्र ठरलेल्या आहेत बघा. आणि ह्या 2 कोटी 34 लक्षपैकी 67 लक्ष महिलांना आज हप्ता वितरित करण्यात आलेला आहे बघा. आणि आधार बँक सीडिंग ज्या महिलांचे लिंक आहे त्याच महिलांना अकाउंटमध्ये आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे वितरित करण्यात येणार आहेत पहा. त्यासोबतच 48 तासात 2100 रुपये जमा होणार बघा. ही अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे बघा. आत्ताच आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये घोषणा करून सर्व राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे वितरित करण्यासाठी आपल्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांना महत्त्वाचे आदेश देऊन राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे देण्याची अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे बघा. तर तुम्हाला आधार बँक सीडिंग लिंक नसेल तर लिंक करून घेणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 15 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. त्यामुळे त्यापैकी 15 जिल्ह्यांपैकी काही 10 जिल्हे प्रमुख आहेत. ही आत्ताच आपली पत्रकार परिषदेमध्ये मोठी घोषणा केलेली आहे बघा. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा करून ही आपल्याला प्रसारमाध्यमांद्वारे कळवण्यात आलेली आहे बघा. तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत आनंदाची गोष्टी करून आपल्या महायुती सरकारच्याद्वारे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या सरकारने त्यांच्या अकाउंटमध्ये हे काम वितरित करण्याचे काम केलेले आहे बघा. हे सरकार देणार नाही तर हे सरकार घेणार नाही तर हे सरकार देणार आहे, सॉरी, हे तुम्हाला मी अगोदर सांगतो. तर आपल्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाच्या काही घोषणा केल्या आहेत बघा. 4 ते 5 दिवस एक सलग सोबत या लाभाचे वितरण होणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत पैसे जमा होणार, तर त्यापैकी 10 जिल्ह्यांना आदेश देखील गेलेले आहेत बघा. आपले महिला व बालविकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलून आपल्या राहिलेल्या सर्व राहिलेल्या लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे देण्याचे काम हे आपल्या आदिती तटकरे यांनी केलेले आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठे गिफ्ट देखील ठेवण्यात आलेले आहे बघा. आपले मकर संक्रांतीचे अत्यंत मोठा बोनस देखील ठेवलेला आहे बघा. तुमच्या घरात जर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तर तो आपल्या लाडक्या बहिणींच्या नावा करून घ्यावा. त्यामध्ये आपल्याला 3 सिलेंडर भेटणार आहेत. त्यामध्ये 14 कोटी अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत बघा. तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे अकाउंटमध्ये तुम्हाला लगेच पैसे पडायचे असतील, म्हणजे पैसे पाडून घ्यायचे असतील तुम्हाला काही क्षणामध्ये, तर या तुम्हाला 3 गोष्टी चेक करायच्या आहेत बघा. तर त्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की आपले आधार बँक सीडिंग, आधार बँकेशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाची बाब आहे बघा. ज्या महिलांचे आधार बँक लिंक आहे त्याच महिलांना हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे पडणार आहेत बघा. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आधार बँक सीडिंग चेक करणे व दुसरी गोष्ट आधार बँकेला लिंक करणे आणि दुसरी आधार मोबाईल लिंक करणे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाचे 10 जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या 10 जिल्ह्यांद्वारे आपल्या DBT माध्यमांद्वारे अकाउंटमध्ये पैसे पडणार आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे बघा. तर त्यामध्ये मुख्य म्हणजे 10 जिल्हे ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक हे महत्त्वाचे 10 जिल्हे आहेत बघा. या 10 जिल्ह्यांमध्ये आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राहिलेल्या सर्व महिलांना अकाउंटमध्ये पैसे पडणार आहेत बघा. तर हे आपण तर जिल्हे पाहिलेच, पण राहिलेल्या जिल्ह्यांचं काय होणार, ते जिल्हे वंचित राहणार का? तर नाही, त्या जिल्ह्यांना देखील पैसे पडणार. ही आत्ताच सर्वात मोठी बातमी आहे बघा. महायुती सरकारने आपल्या अत्यंत आनंदाची घोषणा केलेली आहे बघा. अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत मोठी घोषणा केलेली आहे. राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे पडणार, पण राहिलेल्या जिल्ह्यांचे पैसे कधी पडणार? हा टप्पा 67 लाख महिलांचा पूर्ण झाला की राहिलेल्या लगेच पुढच्या 67 लाख महिला त्या राहिलेल्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत बघा. ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी निर्णय घेतलेला आहे बघा. त्यामध्ये 3 प्रमुख बँका देखील सांगणार आहे. लाडक्या बहिणींची मकर संक्रांतीचे गोड साजरा, म्हणजे लाडक्या बहिणींचे मकर संक्रांत होणार गोड साजरा, असं या आपल्याला मी तुम्हाला या स्क्रीनमध्ये दिसत आहे बघा. आणि हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हणले आहे की ही जी येणारा सण आहे, हा जो येणारा सण आहे मकर संक्रांत, हा गोड साजरा होणार बघा. तर यामध्ये 5 महत्त्वाच्या बँका आहेत बघा. तर त्यामध्ये 3 बँकांना जास्त प्राधान्य आहे. तर त्यामध्ये 3 बँकांपैकी सर्वात मुख्य बँक आणि मेन बँक म्हणजे ती आपली आहे इंडियन पोस्ट पेमेंट बँक. कारण का त्याचे कारण असे आहे की मित्रांनो, ते अकाउंट खोलल्यानंतर 2च दिवसात त्यात लाडक्या बहिणीचे आपल्या DBT माध्यमाद्वारे पैसे जमा होतात. दुसरी बँक म्हणजे SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि तिसरी बँक म्हणजे MGB म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक. ह्या तीन महत्त्वाच्या बँक आहेत बघा. तर इतर बँकेचे काय होणार? इतर बँकेचे देखील पैसे पडणार, पण इतर बँकेचे थोडे लेट पैसे पडणार. तुमचे या तीन बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला काही म्हणजे अडचण येणार नाही बघा. सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. आपण स्क्रीनवरती पाहू शकता. माझी ladki bahin yojana याचे नवीन अर्ज भरायचे देखील सुरू होणार आहेत. तर आपण कोणत्या महिला त्यात अर्ज करू शकतात? तर याला म्हणजे ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेले आहे त्या अर्ज करू शकत नाही. ज्यांच्या आत्ता 21 वर्ष वय पूर्ण झालेले आहे अशाच महिला या योजनेला अर्ज करू शकतात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण .com या पोर्टलवरती जाऊन राहिलेल्या महिलांनी अर्ज करून घेणे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.